नमस्कार. वटपौर्णिमेचा दिवस असतो आणि पूर्णाजीने सायली आणि प्रियाला दोघींनाही वटपौर्णिमेचा उपवास पकडायला सांगितलेला असतो. त्यामुळे सायलीने तर पूर्णाजी सांगायच्या आधीच उपवास पकडलेला असतो. त्यावेळेला सायली बोलते, पूर्णाजी, हा उपवास मी कसा विसरेन? खरं सांगायचं तर मी काही विसरू शकते, पण माझ्या नवऱ्यासाठी जे मला करायचं आहे ते मी कधीच विसरू शकत नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी सायलीकडे बघतच राहते. त्यावेळेला लगेच प्रिया पूर्णाजीला बोलते, बरं झालं आजी तू मला आठवण करून दिलीस. खरं तर मला या गोष्टीची जाणीवच नव्हती. खरं सांगायचं तर तू मला सांगितलंस ते मला बरं वाटलं. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तन्वी, या बारीक सारीक गोष्टी आता लक्षात ठेवत जा. प्रत्येक वेळेला तुझ्या सोबत कोणीच नसणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, किती दिवस तू स्वतःचं तेच खरं करणार आहेस? कधी ना कधीतरी तुला दुसऱ्याचा विचार करावाच लागेल. तेव्हा मात्र तन्वी मोठ्याने बोलते, बस झालं पूर्णाजी, सांगितलंच ना एकदा उपवास पकडायचा आहे म्हणून, मग पकडलंय ना उपवास, आता कशाला उगाच नाटकं करतेस, सोड विषय. तेव्हा मात्र पूर्णाजीला असं बोलताच कल्पना बोलते, तन्वी काय झालंय काय तुला? अगं असं का वागतेस तू तन्वी? प्रत्येक वेळेला आम्ही सगळेजण तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतो. जाऊ दे, तन्वीला आता काही कळत नसेल, पण तन्वीला मात्र सगळ्या गोष्टी समजतील. तन्वी नीट समजून घेईल. पण नाही, तू मात्र स्वतःच तेच खरं करतेस. आता तर पुरे झालं तन्वी, खरंच तुझ्या वागण्याचा कंटाळा आलाय. तेव्हा लगेच तन्वी मोठ्याने बोलते, बस झाला आई, खरंच बस. मला खरं तर तुमच्या वागण्याचा कंटाळा आलाय. मुळात तुमचं वागणं मला पटतच नाही. मुळात तुमचं जे काही वागणं आहे ते चुकीचं आहे असं नाही का वाटत तुम्हाला? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, आमचं वागणं चुकीचं? कसलं ग आमचं वागणं चुकीचं? नाही, आम्हाला कळू देतच. तन्वी, तू जे काही वागतेस ते खरं आणि आम्ही जे काही वागतो ते चुकीचं. तन्वी, अगं जरा विचार करून वागत जा, कारण मुळात तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र तन्वीला खूपच राग येतो आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं. मुळात मला या गोष्टी अजिबात पटतच नाही. आणि तन्वी तिच्या रूममध्ये जातं. त्यावेळेला लगेच कल्पना पूर्णाजीला म्हणते, पूर्णाई तुम्ही कशाला काळजी करताय? अहो ती नक्की उपवास धरणार, माझी खात्री आहे. तुम्हाला काळजी करायची गरजच नाही पूर्णाई. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कल्पना खरं तर मलाच समजत नाही काय करावं ते. कल्पना ही मुलगी अशी का वागते तेच कळत नाही, पण या मुलीने नीट समजून वागलं पाहिजे.
या मुलीचं वागणं खरंच खूप चुकीचं आहे आणि खरं सांगायचं तर मला या मुलीच्या वागण्याचा खूप राग येतोय. आता तर मला हिचं हे वागणं पटतच नाही. मुळात हिचं हे वागणं चुकीचंच आहे, पण हिला कोण समजवणार तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते. तन्वीला खूपच राग आलेला असतो. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषय समाप्त झाला. आता तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, पुरे आता. खरं तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची, काय गरज आहे या वटपौर्णिमेचा उपवास वगैरे पकडायची? काही एक गरज नाही. आणि आता तर सगळ्या गोष्टी समाप्तच. काही झालं तरी मी हा उपवास वगैरे पकडणार नाही म्हणजे नाहीच. आणि मला हा उपवास पकडण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. मुळात मला ह्या गोष्टीच पटत नाही आणि ज्या गोष्टी मला पटतच नाहीत त्या गोष्टी बाबतीत मला वाद घालायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सायलीने वटपौर्णिमेची तयारी केलेली असते, पण प्रिया मात्र तिच्या बेडरूममध्ये बसून खात असते. तेवढ्यात तिथे अश्विनने दरवाजा उघडलेला असतो आणि अश्विन जेव्हा प्रियाला बघतो तेव्हा मात्र तिला खूपच राग येतो. तेव्हा मात्र तिला खूपच चिडचिड झालेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टी बाबतीत काहीच बोलायचं नाही. खरं तर आता हे वागणंच मुळात मला पटत नाही आहे. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळं काही नीट विचार केलाच पाहिजे मला, पण तो कसा तेच मला कळत नाही. मी तर आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच अश्विन प्रियाचा हात धरतो आणि प्रियाला खाली घेऊन येतो. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, बरं झालं अश्विन तू हिला आणलंस ते. खरं झालं तर मी हिचीच वाट बघत होते. पूर्णाजी, खरं सांगायचं तर कशासाठी तू तन्वीची वाट बघत होतीस? त्यावेळेला पूर्णाजी बोलते, अरे अर्जुन, याला अजून माहिती नाही का आज वटपौर्णिमा आहे? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, पूर्णाजी अगं नवीन नवीन आहेत ना, म्हणून कदाचित माहिती नसेल. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पूर्णाजी मला सगळं काही माहिती आहे, पण तू प्लीज एक गोष्ट लक्षात घे ना, जर का एखाद्या माणसाला मनापासून ही पूजा करायची नसेल तर त्याच्यावरती जबरदस्ती करण्यात काय अर्थ?
तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, काय झालंय अश्विन, तू असं का वागतोयस? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पूर्णाजी बस कर हे सर्व. मुळात या गोष्टी मला पटत नाहीत, कारण खरं सांगायचं तर तन्वीला त्याबद्दल काहीच वाटत नाही आणि तन्वी ज्या पद्धतीने वागते ती पद्धत चुकीची आहे असं तिला वाटत नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अश्विन काय झालंय, तू तर एवढा कधीच चिडत नाहीस. त्यावेळेला अश्विन बोलतो, हो मी कधीच एवढा चिडत नाही, पण आज चिडावंसं वाटतंय. आज सगळं काही संपल्यासारखं वाटतंय. आता खरं सांगायचं तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. पूर्णाजी आता सगळं काही संपलंय. खरं सांगायचं तर तन्वीला हा उपवास पकडायचाच नाही, तर तिच्यावरती जबरदस्ती का करताय? तेव्हा लगेच कल्पना बोलते, एक मिनिट अश्विन, तन्वीवरती कुणीही जबरदस्ती केलेली नाही. तन्वीला जर का उपवास पकडायचा नाही तर तन्वीने स्वतः सांगायचं होतं आणि कुणीही तिच्यावरती जबरदस्ती केलीच नसती. आणि मुळात मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता सगळ्याच गोष्टी संपल्यात, आता काही झालं तरी माझं कोणीच ऐकणार नाही. त्यावेळेला अश्विन बोलतो, आई पूर्णाजी मम्मा अगर खरं खरं सांगा, वटपौर्णिमेच्या उपवासाच्या दिवशी कोणी खातं का? पण तन्वी मात्र पूजेच्याच आधी मस्तपैकी खात होती, म्हटल्यावरती तिला उपवास तर पकडायचाच नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन तसं नाही, अश्विन प्लीज तू माझ्यावरती विश्वास ठेव, तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, नाही मला कोणावरतीही विश्वास ठेवायचाच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर प्रियाचं खरं रूप सर्वांसमोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.